त्यात फ्रंट आणि बॅक दोन्ही त्याचे व्ह्यूज येतात. त्या फ्रंट व्ह्यू मध्ये आपण गाडीवर challan करणार आहोत. पहिले अनाऊन्स करणार तीनदा, नाही कुणी आलं तर खाली उतरणार अंमलदार, त्याच्यावर challan करणार. challan त्यावेळी जर ती व्यक्ती आली, challan जनरेट झालेलं नाही, तर तात्काळ आपण ती गाडी त्या त्या ठिकाणी त्याला हलवायला देणार. कारण आपला हेतू त्याला challan करणं नसून त्या ठिकाणी ती गाडी काढून घेणं आणि रस्ता मोकळा करून देणं इतर वाहनांसाठी हा आहे. त्याच दरम्यान सेकंड याच्यात तो जर त्या ठिकाणी आला, challan जनरेट झालंय आणि तो आलाय, तर त्या ठिकाणी त्याला जे चलानचे पैसे असतील ते त्याने तात्काळ जागेवर ऑनलाईन पे करावेत, कॅश पे करावेत आणि आपण त्या ठिकाणी त्याची गाडी रिलीज करणार. किंवा त्यांनी त्याचं लायसन्स इम्पाऊंड करावं, लायसन्स द्यावं आणि सर, मी माझी गाडी मला सोडा. आपण लायसन्स इम्पाऊंड करूनही गाडी सोडू शकतो. थर्ड केसमध्ये जर ती व्यक्ती आलीये पण गाडी उचलून वरती ठेवण्यात आलेली आहे किंवा गाडी ठेवण्याची प्रोसिजर चालू आहे, गाडीच्या दरम्यान आहे गाडी, तर त्या ठिकाणी गाडी वरती असताना गाडी गाडी खाली असेल तर टोईंग चार्जेस लागणार नाही. पण गाडी जर टोईंगच्या गाडीवर, क्रेनवर ठेवण्यात आलेली असेल तर त्याला 200 रुपये टोईंग चार्ज द्यावा लागेल. जर ती फोर व्हीलर असेल, तिला क्लॅम्प म्हणजे जॅक लावून उचललेली असेल, तर त्याला त्या जॅकचे पैसे किंवा टोईंगचे पैसे, ते काय 300-400 रुपये असतील, ते त्याला द्यावा लागेल. प्लस आपला जो नो पार्किंगचा चार्ज आहे तो. थर्ड केसमध्ये, फोर्थ केसमध्ये जर ती व्यक्ती रस्त्याने त्याला दिसतंय की त्याची गाडी टोविंग करत चाललेली आहे, तर त्याच वेळेस त्या इन्चार्जला सांगून, सर, याच्यात माझी गाडी आहे, मला गाडी माझी द्या, अशी विनंती केल्यानंतर आपण त्या क्षणी त्याची गाडी त्याने टोविंग चार्जेस आणि challan चे जे काय चार्जेस आहेत ते भरल्यानंतर त्या क्षणी त्याच जागेवर आपण त्याची गाडी परत देणार आहोत. आपला हेतू परत एकदा किंवा मोटिव्ह कोणत्याही गाडीवर challan करणं किंवा पेनलाइज करणं हा नसून आपलं हेतू आहे की इतर वाहनांसाठी जे रस्त्यावर फिरण्यासाठी, चालण्यासाठी, त्यांच्या कामासाठी येतात, त्यांना येण्या जाण्यासाठी आपल्याला वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी रस्ता आपल्याला रिकामा ठेवायचा आहे.
साहेबांनी आत्ता खूप चांगली माहिती दिली आहे, यात शंका नाही. पण खरंच विचार करा, हे सर्व ग्राउंडवर प्रत्यक्षात घडतंय का? तुमच्या अनुभवातून कमेंटमध्ये सांगा. तसंच वरिष्ठ अधिकारी काही आदेश देतात तेव्हा कनिष्ठ अधिकारी ते पाळतात का, की फक्त कचऱ्याची टोपली दाखवून वेळ काढतात? प्रश्न खूप साधा आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणी होतंय का, की सगळं फक्त कागदावरच? जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक करून आमचा उत्साह वाढवा. अशाच प्रकारच्या सच्च्या आणि थेट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढच्या व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तुमचं मत